अंबरनाथ येथील उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावर भर दिवसा हवेत गोळीबार झाल्याची खळबळजनक घटना घडल्याने अंबरनाथ शहर हादरले आहे. दुचाकीने आलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी हवेत गोळीबार करून पळ काढला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. घटनास्थळी पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दाखल होत पाहणी केली आहे.
अंबरनाथ पूर्व पोलीस स्टेशन अंतर्गत हुतात्मा चौकामध्ये सीताई भवनच्या जवळ अ, पनवेलकर श्री पनवेलकर यांचं ऑफिस आहे. त्या त्यांच्या ऑफिसच्या समोर दोन अज्ञात इसमांनी अ, दुपारी सव्वा दोन वाजता अ, बाईकवर येऊन अ, दोन गोळ्या झाडून ते पसार झालेले आहेत. या अनुषंगाने आम्ही अ, शिवाजीनगर पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत. एकूण पोलिसांची चार पथकं आम्ही तैनात केलेली आहेत. शिवाय क्राईम ब्रांच जी आहे ती समांतर तपास करत आहे. लवकरच या घटनेचा अ, घटनेची उकल होऊन या संदर्भातली अ, सविस्तर माहिती जी आहे ती आम्ही आपल्याला सादर करू.